Praise the Lord. Kalpana's Kitchenमध्ये आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण नॉनव्हेजची रेसिपी बघणार आहोत. <clears throat> फराळ खाऊन कंटाळा आला असेल तर चव आणणारा पदार्थ आहे हा, जिभेला चव आणणारा. पण जे <clears throat> non veg आहेत त्यांच्यासाठी ही रेसिपी आहे. तर इथे मी चिली बोंबील चिली करणार आहे. इथे मी अडीचशे ग्रॅम बोंबील घेतलेले आहेत बघा. आणि यात ते मध्ये जो काटा असतो अशा प्रकारचा तो मी काढून घेतलेला आहे, कारण आपल्याला चिली करायची आहे तर तो खाताना लागला नाही पाहिजे, म्हणून हे व्यवस्थित धुवून आणि काटा काढून घेतलेला आहे. तर आपल्याला हे आता रात्रभर असं दाबून ठेवायचं आहे, म्हणजे हे कोरडे होतील, यातलं पाणी निघून जाईल. तर त्यासाठी मी असे एकावर एक ठेवते, कारण आपण वजन ठेवणार आहोत. खाली असं एक ताट ठेवायचं, म्हणजे त्यात हे पाणी गळून जाईल. आणि ह्याच्यावर एक आपल्याला कपडा ठेवायचा कॉटनचा अशा प्रकारे, आणि यावर आपल्याला वजन ठेवायचं. तर इथे मी आता रुचना ठेवलेला आहे. तुम्ही कोणताही एखादा जड वजनाचा डबा भरलेला असेल तो, ज्याला वजन असेल तो ठेवू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला हे पाणी निथळून घ्यायचे रात्रभर आणि मग आपण दुसऱ्या दिवशी करणार आहोत. हे बघा, आता मी हे रात्रभर दाबून ठेवले होते, बघू शकता, आणि खाली असं पाणी निघतं. हे बघा, आता हे सगळं पाणी निघून गेलेले आहे आणि छान कोरडे झालेले आहेत. आपल्याला आता हे फ्राय करून घ्यायचे. आता हे मसाले लावून याला फ्राय करून घेऊया. चला, आता याला आपल्याला मॅरिनेट करून घ्यायचे. तर त्यासाठी साहित्य बघूया. एक टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट घेतली, चवीप्रमाणे मीठ, एक चमचा लाल तिखट आणि दीड टेबलस्पून मैदा घेतलेला आहे मॅरिनेट करण्यासाठी, कारण आपली क्वांटिटी कमी आहे म्हणून. तर आता हे सर्व आपण सॉरी एक चमचा सोया सॉस पण घेतला आहे. आता हे सर्व आपण याला लावून घेऊया. आता हे आपल्याला पंधरा ते वीस मिनटं मॅरिनेशनसाठी ठेवून द्यायचं. आता पुढची प्रोसेस बघूया, त्यानंतर पुढची प्रोसेस बघूया. आता हे ठेवून देऊया. चला आता तळून घेऊया. एक एक पीस टाकायचा.
आता आपले बोंबील फ्राय करून झाले, बघू शकता. आता आपल्याला बाकीचं साहित्य बघूया. एक मोठी सिमला मिर्च असे बारीक तुकडे करून घेतले, असे चौकोनी, आणि एक टेबलस्पून आलं बारीक चिरून घेतलेलं आणि तीन हिरवी मिरची चिरून घेतली. एक मोठा कांदा अशा प्रकारे कापून घेतला, अशा प्रकारे कापून घेतला. एक वाटीभर कांद्याची पात आणि एक कांडी लसूण बारीक चिरून घेतला. त्याचप्रमाणे दोन टेबलस्पून चिली सॉस, दोन टेबलस्पून सोया सॉस आणि एक tablespoon vinegar, white plain vinegar आणि चवीप्रमाणे आपण मीठ घालणार आहोत. तर सुरुवात करूया. इथे मी त्याच तेलाचा वापर केला आहे, अर्धी वाटी ते तेल घातले आपण ज्यात फ्राय केले होते बोंबील. सुरुवातीला लसूण घालूया. हिरवी मिरची, बारीक केलेलं आलं. यात तुम्ही कोबीचाही वापर करू शकता. छान उभा पातळ कापून घ्यायचा. कांदा खूप जास्त पण शिजवायचा नसतो यात. आणि शिमला मिरची. झाकण घालून थोडंसं वाफवून घेऊया.
थोडंसं मीठ, आणि आधी आपण घातलेलं आहे मीठ, तर त्या हिशोबानेच घालायचं. आता छान परतले. एक दोन मिनटं छान परतून घेऊया आणि मग डिशमध्ये काढून घेऊया. तर थोडीशी वरण पण आपल्याला कांद्याची पात घालायची. तर काढून घेऊया. चला, आपली बोंबील चिली तयार आहे. बघू शकता, चवीलाही अतिशय छान आहे. अशा पद्धतीने करून बघा तुम्ही. मी कमी प्रमाणात केले, तुम्ही जास्त प्रमाणात पण करू शकता. ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.